राम राम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज तुम्हाला दाखवणार आहे जिममध्ये मी काय जिम मारतो नाही का, नेमके करतो काय.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
आज ऑमलेट नहीं बनाऊंगा, आज तेल का ऑमलेट बनाऊंगा.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है. बहुत मजा आ रहा है यहाँ पर.
हा हा कसं काय मग काय झालं मारून, मग काय निघालो थकत डुलत थकत डुलत. पण या खलीला बघून थोडीशी एनर्जी येते म्हणलं परत. आज थोडं लवकर बी चाललो होतो, सण होता आज बकरीचा. मग काय मस्तपैकी आलो घरी, आवरीला आंघोळ बिंघोळ केली, मस्त कपडे कुपडे घातले जुने पाने, निघालो मग नमाजला. काय आलो मग दुकानावर. दुकानावर काय सगळा राडाच होता, चपला इकडे तिकडे सगळ्या पडलेल्याच होत्या. घेतलं सगळं आवरून. मग मित्राला एक कुरकुरा दिला, त्याला म्हणलं माझ्या संग राहशील तर अशीच मजा करशील. तिथून काय मग आलो आपल्या कब्रिस्तानात गावात. आलो मग दुकानावर आपल्या परत. पाऊस चालू होता, म्हणलं चला चहा प्यायला जाऊ. काय याचं काय कस्टमरचा फोन आलो परत बोंबलत मागं परत. ब्लॉग बघून गावातले पोरं म्हणत होते आम्हाला ब्लॉगमध्ये घ्या, ब्लॉगमध्ये घ्या. मग हे काय घेतलं यांना. तिथून आलो मग आपल्या पिक्चरच्या शूटिंगला. पिक्चरच्या शूटिंगचा हा हिरो आहे आपला. पॅकअप करून मग निघालो घरी. ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.